तेथे अर्धा पुरुष उंचीची लोखंडी 4 बाय 4ची तिजोरी मुंबईहून खरेदी केल्याचे लोखंडी ठसठशीत नाव त्यावर होते. राजेश शेठ यांनी सांगितले, ही तिजोरी आहे पण याची चावी हरवलेली आहे. 1 फूट मोठी चावी होती, काळाच्या ओघात सापडत नाही. मग यावर उपाय म्हणून आम्ही सर्व चावीवाल्या लोकांना बोलवून ती तिजोरी दाखवली, पण कुणालाही ती चावी मिळत नव्हती. शेवटचा पर्याय म्हणजे गॅस कटरने तिजोरी कापणे हाच होता. त्यासाठी परवानगी मागितल्यावर बाबूजींनी शंका उपस्थित केली, जर आपले काही कागदपत्र जळाले तर? परत 4-6 महिने विषय मागे पडला, परंतु माझा पाठपुरावा मात्र चालूच होता. एके दिवशी त्यांनी गॅस कटरने तिजोरी कापायला परवानगी दिली. माझा आनंद गगनात मावेनासा झाला. सवडीअंती तिजोरी कापण्याचे ठरले. एके दिवशी मी माझ्या प्राईड अकॅडमी स्कूलमध्ये असताना मला फोन आला की तिजोरी कापली. मी त्या क्षणी बेलापूरला निघाले. त्यांच्या घरातील सर्व बायका पुरुष तिजोरीभोवती गोळा झाल्या होत्या, परंतु त्यांनी तिजोरीतील एकही दप्तराला हात लावला नव्हता. सर्वजण माझी वाट पाहत उभे होते. मी तर स्तिमितच झाले. तिजोरी त्यांची, मालक ते, फक्त योगीराज गंगागिरी महाराजांची एक भक्त येणार म्हणून ते थांबले होते. मी तिजोरीतील गाठोडे सोडले. काही मराठीतून तर काही मोडी लिपीतून मजकूर त्यात होता. मराठीतून वाचताना आम्हाला काही अडचण आली नाही. मोडीतून वाचण्यासाठी मी ज्ञानेश्वर यांचे मामा आजोबा सूर्यभान मामा बारसकर, जे महानुभाव पंथाची दीक्षा घेऊन संतमुनी झाले होते, त्यांना दाखवले. वाचताना असे आढळले की बेलापूर रेल्वे स्टेशनला पंढरपूरहून उतरलेल्या मालाचा, वस्तूंचा तपशील मिळाला, परंतु पंढरपूरचा सप्ताहाचा प्रत्यक्ष हिशोब मात्र मिळू शकला नाही. मी राजेश शेठ खटोड आणि त्यांचे वडील आणि कुटुंबांचे आभार मानले. त्यानंतर दत्तगिरी महाराज यांचे कुळ वमणे होते. मी माळेवाडीला जाऊन त्यांच्या आईवडिलांबद्दल माहिती घेतली. त्यांच्या कुटुंबातील एक सदस्याचा कुणबी दाखला असल्याने त्यांच्या पूर्वजांची माहिती मिळाली. तेथे मला दत्तगिरी महाराजांच्या वडिलांचे नाव मिळाले. मग नाथगिरी महाराजांच्या आईच्या नावाचा प्रश्न उभा राहिला. दुशिंग यांच्या घरातील वडीलधाऱ्या माणसांनी आठवण सांगितली, आमच्या एका मावळणीचे म्हणजे आत्याचे नाव विठाबाई होते. त्या आजोबांच्या पोटी आल्या असे सांगितले जायचं. अशा प्रकारे महंत नाथगिरी महाराजांचीही माहिती मिळवली. कोंडाजी काका उर्फ सोमेश्वरगिरी बुवा वारकरी संस्थेत शिक्षण घेत होते अशी माहिती मिळाली होती. महंत रामगिरीजी महाराज यांच्याकडून आळंदी येथील वारकरी शिक्षण संस्थेचा नंबर मिळवला. माझे दैवयोग एवढे चांगले की माझे बोलणे तेथील विश्वस्त हबप श्री दिनकर बा भुकेले शास्त्री यांच्याबरोबर झाले. मी माझ्या कामाची माहिती त्यांना दिल्यावर ते विशेष आनंदले. नवीन पिढीतील एक मुलगी वारकऱ्यांबद्दल संशोधन करून लिहिते याबद्दल त्यांना फार आनंद झाला. मला भुकेले शास्त्री यांच्याकडून माहिती हवी होती ती सोमेश्वरगिरी उर्फ कोंडाजी काका कोणत्या बॅचचे विद्यार्थी होते, म्हणजे त्यांचा बेटात येण्याचा माझा काळ ठरला असता. भुकेले शास्त्रींनी वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व प्रोसिडिंग बाहेर काढले. एक एक वर्ष मागे जात जात असे लक्षात आले की कोंडाजी काका हे वारकरी शिक्षण संस्थेचे प्रथम बॅचचे विद्यार्थी होते. कोंडाजी गणपत गवळी हे त्यांचे पूर्ण नाव. हे मला भुकेले शास्त्रींकडूनच कळले. कोंडाजी काकांना संस्कृतसोबत इंग्रजी विषय अभ्यासाला होता. इंग्रजी शिकण्यासाठी त्या काळातले पुण्यातील नावाजलेले कॉलेजचे प्राध्यापक वावी फडके येत. प्राध्यापक फडके यांना त्या काळात रुपये 50 एवढा पगार होता, म्हणजे आजच्या बाजारभावाप्रमाणे जवळजवळ 53,000 रुपये. अशी ज्ञानवर्धक माहिती गोळा होत होती आणि एक एक महंतांचे चरित्र संपन्न होत होते. आता चरित्र लिखण्याची वेळ आली महंत नारायणगिरी महाराजांची. गुरुवर्य नारायणगिरी महाराजांची माहिती घेण्यासाठी त्यांचे जन्मगाव नेकनूर, तालुका बीड येथे आम्ही दाम्पत्य गेलो. त्या साध्याभोळ्या लोकांच्या आदरातिथ्याने भारावून गेलो. महंत नारायणगिरी महाराजांचे पुतणे श्री चतुर्भुज जाधव यांनी त्यांच्या परिवाराची, महाराजांची, मातोश्री आश्रमाची माहिती दिली. महंत रामगिरी महाराजांची माहिती महाराजांकडूनच घेतली. त्यांचा आग्रह होता, आमचे गुरु नारायणगिरी महाराजांचे चरित्र लिहिले आहे, आमचे लिहू नका. पण उपस्थित सर्व भक्तांनी आग्रह केल्यामुळे त्यांनी आपली त्रोटक माहिती सांगितली. अशा प्रकारे 6 मठाधिपत्यांचे लिखाण पूर्ण केले. हे लिखाण करत असताना 4 वर्षाचा अवधी लागला. मी त्या दरम्यान माझे PhD पूर्ण केले. मला डॉक्टरेट पदवी बहाल झाली. माझे स्वतःचे Pride Academy and Junior College सुरू झाली. वारकरी संप्रदायात नाम महात्म्यास अतिशय महत्त्व आहे. महंत गंगागिरी महाराजांपासून महंत रामगिरी महाराजांच्या चरित्र अभ्यास करताना अनेकदा लिखाण करावे लागले. प्रत्येक चरित्राचे 4-5 खरडे तयार झाले. त्यामुळे वारंवार संतांचे नाव मुखात, लिखाणात येत होते. परमेश्वराच्या लेखी ते जमाच झाले असेल याचा मला आनंद वाटतो.
पुस्तक लिखाण करणे आणि तेही मौखिक माहिती असणारे त्याचे लिखाण करणे ही गोष्ट जरा अवघड असते. तो जगन्नाथाचा रथच असतो, तो सर्वांनी मिळून ओढायचा असतो. माझ्या या लिखाणात अनेकांचा सहभाग आहे. मुळात माझ्यावर लहानपणी आध्यात्मिक संस्कार करणारी माझी आई सिंधुताई रामचंद्र पाटील, माझे बंधू मनीष पाटील, ललित पाटील, ज्यांच्या समवेत मी लहानपणी मंदिरात जायचे ते माझे चुलते कैलासवासी पांडुरंग पाटील, या समवेत अनेक मंडळी ज्यांनी माझ्यावर संस्कार केले त्या सर्वांच्यामुळे मला हे पुस्तक लिहिण्यास मदत झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला सहकार्य केले ते माझे यजमान ज्ञानेश्वर मुरकुटे आणि माझ्या परिवाराने. माझा बराचसा वेळ लिखाणात, संशोधनात जायचा. माझी लेक कुमारी नक्षत्रा आणि माझा चिरंजीव क्षितिज हे अतिशय लहान होते. शाळकरी वयातली पोरं यांनी आपली आई संशोधन करते म्हणून स्वतःची कामे स्वतः करत मला लिखाणाला वेळ दिला. मी माझ्या ह्या दोघंही मुलांचे आभार मानते. रामगिरीजी महाराजांनी मला हे पुस्तक लिहिण्याची सेवा दिली त्याबद्दल महाराजांचे आणि गंगागिरी महाराजांचा आशीर्वाद माझ्यावर आहे म्हणून या सर्वांचे मी आभार मानते. धन्यवाद.